गेली 60 वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर 75% पर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, 9750155959. Pravara नदीकाठच्या नागरिकांनी सावधानता बाळगावी असं आवाहन आमदार अमोल खताळ यांनी केलंय. निळवंडे धरणातून आज सोमवारी दुपारी 10,000 क्युसेसनं नदीपात्रामध्ये पाणी सोडलं गेलंय. त्यामुळं नदीकाठच्या सर्व नागरिकांना जलसंपदा विभागानं सावधानतेचा इशारा दिला. तर नदीकाठच्या लोकांनी नदीपात्रामध्ये न जाता सावधानता बाळगावी असं आवाहन आमदार अमोल खताळ यांनी केलंय. भंडारदरा पाणलोट क्षेत्रामध्ये सध्या मुसळधार पाऊस सुरू आहे. तर भंडारदरा धरणातून निळवंडे धरणामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी सोडलं गेलंय. पावसाचं वाढतं प्रमाण लक्षात घेता धरणाचा विसर्ग टप्प्याटप्प्यानं वाढवला जातोय. त्यामुळं संगमनेर तालुक्यातील प्रवरा नदीकाठच्या सांगवी, धांदरफळ, मंगळापूर, खांडगाव, कासारा दुमाला, संगमनेर खुर्द, निंबाळे, रायते, वाघापूर, खराडी, पिंपरणे, जोर्वे, रहीमपूर, कनोली आणि ओझर बंधारा या भागातील नागरिकांनी नदीपात्रामध्ये जनावरं, पंप, साहित्य, ट्रॅक्टर, अवजारं इत्यादी ठेवली असतील तर ती तात्काळ सुरक्षित ठिकाणी हलवावीत. तसेच नदीपात्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी असल्यामुळं आंघोळीला किंवा पोहण्यासाठी जाऊ नये असंही आवाहन आमदार अमोल खताळ यांनी केलंय. तर नगर परिषदेच्या वतीनंही नदीच्या पाण्यात उतरू नये, सावधानता बाळगावी असं आवाहन मुख्याधिकारी रामदास कोकरे यांनी केलंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. आता संगमनेर शहरात सुरू होत आहे डॉक्टर संकेत बाळासाहेब ताजने यांचं ताजने डायग्नोस्टिक सेंटर. 22 जूनला भव्य शुभारंभ. आता नाशिक पुण्याला जायची गरज नाही, कारण सगळ्यात प्रगत आणि अत्याधुनिक 3 टेस्टला MRI आणि CT scan सुविधा आपल्या संगमनेर शहरात. Philips 3T MRI, CT scan, 3D 4D sonography, colour Doppler, MSK sonography, mammography, X-ray हे सर्व काही एकाच छताखाली. 24 तास सुविधा उपलब्ध. अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच 3T MRI सुविधा आता आपल्या ताजने डायग्नोस्टिक सेंटरमध्ये. ठिकाण नवीन नगर रोड, नागरे हॉस्पिटल शेजारी, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 8182961961 आणि 8182955935.